प्रेमाची रूपे भाग अकरावा. मीनाला घरी येऊन दोन आठवडे उलटून गेले होते. आजवर मीनाची कसलीही चौकशी न केलेला विनीत अचानक तिला मेसेज करून कॉल करू लागला. मीनाने त्याच्या कॉल्स आणि मेसेजकडे दुर्लक्ष केल्यावर तो तिला चांगले वाईट म्हणू लागला. धाकटा काका अभयच्या लग्नाचा दिवस जवळ येऊ लागला. अमनला फक्त एवढेच दिवस होते जेव्हा तो मीनाला त्याच्या प्रेमाची जाणीव करून देऊ शकला. तो मीनाच्या जवळ राहू लागला आणि तिची काळजी घेऊ लागला. एका संध्याकाळी मीनाने पूजाला स्वयंपाकघरात मदत करायला बोलावले. पूजा तिच्या कामात व्यस्त राहिली. अमनने पूजाला हळुवारपणे काही सांगितले तेव्हा पूजा मीनाला म्हणाली, तुला कामाची इतकी आवड आहे की मी तुला माझ्या घरीच घेऊन जाते. मीनाने पूजाकडे पाहिले आणि परत कामाला लागली. अमन बाहेर गेला आणि निघताना त्याने पूजाकडे बोट दाखवले. पूजा मीनाला म्हणाली, बघ मीना, त्याला सोड, तो तुझ्या लायक नाही. अमनला तू खूप आवडतेस आणि तुझ्यासोबत नवीन आयुष्य सुरू करू इच्छितो. माझ्या आईलाही चांगली मुलगी मिळेल. पूजाचे बोलणे ऐकून मीनाचे ताट तिच्या हातातून निसटून पडले. काय म्हणतेस पूजा? त्याला सोडून दुसऱ्याशी लग्न करणं इतकं सोपं नाहीये. आणि तुला अमनचे आयुष्य का खराब करायचे आहे? माझे एकदाच लग्न झाले आहे. मीना म्हणाली. कोणीही बरबाद होणार नाही. अमनसाठी तुझ्यापेक्षा चांगली मुलगी नाही. आणि लग्नाचा प्रश्न आहे. विनीतशी लग्न करून तुला दुःखाशिवाय काय मिळालं? जे काही होतं ते चांगलंच होतं. पूजा मीनाला समजून घेत म्हणाली. पण मी हे करू शकत नाही. मी माझ्यासह अमनचेही आयुष्य खराब करू शकत नाही. उद्या लोकांनी माझ्याकडे आणि त्याच्याकडे बोट दाखवावीत असे मला वाटत नाही. निदान तू तरी समजून घे. विनीतला सोडणे इतके सोपे नाही. मीनाच्या डोळ्यात पाणी आले. तोपर्यंत मी थांबेन, अमन आत येत म्हणाला. मीनाने अमनकडे बघितले आणि बाहेर निघून गेली. ती घरी परतली आणि खोलीत जाऊन रडू लागली. तिला समजत नव्हते की हे सर्व तिच्यासोबत का होत आहे, ते काय आहे, तिला काहीच समजत नव्हते. तासन तास स्वतःला शाप देऊन ती बेडवर पडली. रात्रीचे अकरा वाजले होते, पण मीनाच्या डोळ्यापासून झोप कोसो दूर होती. तेवढ्यात तिची मैत्रीण निशाचा मेसेज आला. मीना तिच्याशी बोलू लागली. मीनासोबत जे काही घडले ते निशाला माहीत होते. निशा व्यतिरिक्त मीनाच्या काही खास मित्रांनाच याची माहिती होती. निशाने मीनाला धीर दिला आणि समजावले की सर्व काही ठीक होईल. ते बोलत असताना रात्रीचे एक वाजले होते.
दोघांनाही कळले नाही. मग मीनाच्या फोनवर विनीतचे कॉल येऊ लागले. मीनाला बोलायचे नव्हते. तिने उचललेले नाहीत कॉल. तेव्हा तो मेसेज करू लागला आणि थेट मीनाशीच बोलू लागला. बराच वाद झाल्यावर मीनाने फोन बंद केला. सकाळी उठल्यावर ती रडायला लागली. विनीत हा तिचा वारंवार मानसिक छळ करत होता. मीनाची अवस्था पाहून आईने तिला घरीच राहण्यास सांगितले. मीना अंथरुणावर पडली होती. मीनाला रडताना पाहून आईला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. पण ती काय करू शकत नव्हती. आईला काही कामासाठी बाहेर जायचे होते. तिने पूजाला बोलावून मीना घरी नेण्यास सांगितले. पूजा घरी आली आणि पूजाला पाहताच मीनाने पूजाला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. मीनाला रडताना पाहून पूजाच्याही डोळ्यात पाणी आले. मीना लहान मुलासारखी तिला चिकटून रडत राहिली. पूजा तिच्या डोक्याला हात लावत म्हणाली, मीना रडू नकोस. जेवढं दुःख पाहायचं होतं तितकं पाहिलं आहेस. आता त्या माणसासाठी तू एक अश्रू ढाळणार नाहीस. गप्प बसून त्या माणसाला विसरून जा आणि स्वतःचा विचार कर. त्या लोकांना काही फरक पडणार नाही. पूजा तिला बराच वेळ समजावत राहिली आणि मीना तिच्या मांडीवर डोकं ठेवून रडत राहिली. हे कसलं वादळ तिच्या सुखी आयुष्यात काहीतरी उद्ध्वस्त करायला म्हणून आलं होतं. असंच चालू राहिलं तर वेडी होईल. पूजाने मीनाला घरी नेले. ती तिथे आली. मोठे काका, धाकटे काका, अमन सर्वजण हजर होते. सगळे तिला हसायला लागले आणि काही वेळाने तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पण या सगळ्यांमध्ये कुणीतरी जळत होतं, तो अमन. विनीत मीनाला वारंवार त्रास देत होता, पण अमन फक्त मीनासाठी गप्प बसला होता. त्याला मीनाला या नरकातून बाहेर काढायचे होते. एके दिवशी संध्याकाळी त्यांनी हिंमत एकवटून मीनाला हाक मारली आणि तिला मागच्या दोन वर्षात घडलेल्या सर्व गोष्टी सांगण्यास सांगितले. मीनाने त्याला सांगितले तेव्हा तो शांतपणे ऐकत राहिला, पण काहीच बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रूंचे थेंब निघाले होते. त्याच्या गालावर पडले. मीना त्याला म्हणाली, तू ठीक आहेस ना? होय, मी बाहेर फिरत होते, त्यामुळे मला थंडीमुळे सर्दी झाली. मीना, मग आत जा, बाहेर राहिलास तर जास्त आजारी पडशील. सकाळी औषध पाठवते. मला तुझी गरज आहे, औषधाची नाही. मीना गप्प होती. गप्प बसू नकोस. आज तुझ्यासोबत जे काही घडतंय त्याला फक्त मीच जबाबदार आहे. जर मी तुला त्यावेळी सांगितलं असतं तर आज हे सगळं घडलं नसतं.
कदाचित मी तुला एकदा सांगितलं असतं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मी नाही म्हणालो आणि तुला गमावले. पण आज नशिबाने मला पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि यावेळी यावेळी मला तुला गमवायचे नाही. अमन एक दीर्घ श्वास घेत म्हणाला. मीना म्हणाली, हे सर्व माझे नशीब आहे. स्वतःला दोष देऊ नकोस. विनीतला सोडणे इतके सोपे नाही. तुला त्याच्याकडे परत जायचे आहे का? अमनने रागाने विचारले. नाही, मला परत जायचे नाही. पण माझ्या आनंदासाठी मी तुझे आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही. उद्या लोक माझ्यावर थुंकतील. जर मी तुझ्यावर प्रेम केले तर ते माझ्याकडे तसे तुझ्याकडे बोट दाखवतील आणि तुझा अपमान करतील. मी हे सर्व करणार नाही. आजही तुझं माझ्यावर प्रेम आहे, ते मी तुझ्या डोळ्यात पाहिलं आहे. लोकांच्या भीतीने तू तुझं आयुष्य उद्ध्वस्त का करत आहेस? हे माझे जीवन आहे, मी जुळवून घेईन, पण मी तुला जग जगाच्या नजरेत पडताना पाहू शकत नाही. मला जगाची पर्वा नाही. तुझ्यासाठी आईवडिलांच्या विरोधात जावे लागले तरी मी जाईन. तू माझ्यासोबत असेल तर मी संपूर्ण जगाशी लढायला तयार आहे. अमन, हे सर्व करू नकोस. मला माझ्या आयुष्यातील दुःख तुला द्यायचे नाही. विनीतशी माझे नाते अजूनही तुटलेले नाही. तुझा घटस्फोट होईपर्यंत मी तुझी वाट पाहण्यास तयार आहे. एक वर्ष, दोन वर्षे, माझे संपूर्ण आयुष्य फक्त तुला त्या घरी परत पाठवायचे नाही. मीना गप्प राहते आणि मग हळूच म्हणते, तू मला कधीच का नाही सांगितलेस की तू माझ्यावर प्रेम करतोस? माझी चूक झाली. मी तुला सांगायला हवे होते. पण आज मी म्हणतो की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो मीना. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मीनाच्या डोळ्यातून अश्रू येतात, पण ती स्वतःला थांबवते. मीनाने काहीच उत्तर दिले नाही आणि विचार करू लागली. तिच्या नशिबाने असा कोणता खेळ खेळला आहे? एक जखम अजूनही भरलेली नाही आणि त्यावर मलमही पाठवले आहे. पण मी त्याला स्वतःचा म्हणून स्वीकार स्वीकारू शकेन का? स्वतःचे म्हणून स्वीकारले तरी कुटुंब आणि समाज त्याला स्वीकारेल का? स्वतःसह अमनचे आयुष्य मी खराब करू शकत नाही. आयुष्याला तिच्याकडून काय हवंय माहीत नाही, पण यावेळी मीना तुटलेली होती आणि तिला आधाराची गरज होती. आणि तिला समजून घेणारा आणि तिच्या तुटलेल्या हृदयाची काळजी घेणारा अमनच होता. खुद्द मीनालाच माहिती होतं की तिच्या मनात अमनबद्दल खूप भावना आहेत, पण तरीही तिने ते कधीच कळू दिलं नाही. रात्री उशिरापर्यंत जागे राहिल्यावर झोपेने तिला आपल्या मिठीत घेतलं. अमन प्रेमाने मीनाला सुद्धा स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हता. तिला इतर कोणापेक्षा अमनसोबत असण्यात जास्त आनंद झाला होता. घरातील लोक पण खुश होते की मीना आता इतकी काळजी करत नव्हती. अभयच्या लग्नाला फक्त चार दिवस बाकी होते आणि अमनकडे सुद्धा चारच दिवस होते. त्याला मीनाला सांगायचे होते की त्याचे तिच्यावर किती प्रेम आहे. लग्नाच्या घरी पाहुणे ये जा करू लागले, पण अमनची नजर मीनावर खेळत राहिली. संध्याकाळी सगळ्यांसाठी पुन्हा पुन्हा डान्सचा कार्यक्रम असायचा. जेव्हा मीना नाचत होती, अमन फक्त बघतच होता. मीनाला पहिल्यांदाच नाचताना पाहिलं होतं. अमन खोलीच्या कोपऱ्यात उभा राहून मीनाकडे खूप प्रेमाने बघत होता. बाहेर उभी असलेली माणसं अमन आणि मीनाकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. रात्र झाली. सगळे आपापल्या घरी गेले. पण अमनला मीनाने जाऊ नये असे वाटत होते. त्याला तासनतास तिच्याकडे बघत राहायचे होते. दुसऱ्या दिवशी पूजाने पहाट पहाटे मीनाला घरी बोलवले, जेणेकरून तिला एकत्र बाजारात जाता येईल आणि आवश्यक गोष्टी घेता येतील. पहाटे मीना आली. अमन अंघोळ करायला निघाला होता तेव्हा त्याला मीना दिसली. आणि पूजेच्या खोलीत परत आला आणि बसला. पूजा त्याच्याकडे बघून म्हणाली, तुला अंघोळीला जायचे नाही का? गावाला जायचे आहे. आईने बोलवले आहे ना? हां, मी जातो म्हणत अमन अंघोळीला गेला. पूजाने मीनाला संपूर्ण यादी सांगितली आणि तिला सोबत यायला सांगितले. मीना आणि पूजाची वहिनी रीना सुद्धा सोबत आली. तिघेही बाजारात खरेदी करू लागले. घरून फोन येत होते, पटकन ये. तर पूजा म्हणाली की तिला एक ब्रेसलेट खरेदी करायचे आहे. तिघेही दुकानात गेले आणि बांगड्या बघू लागले. पूजाला काही समजले नाही म्हणून तिने अमनला फोन केला. दर आणि डिझाईन सांगितल्यावर अमनने मीनाला फोन केला. पूजा अजून शोधू लागली स्वतःसाठी वस्तू. अमन मीनाला म्हणाला, ऐक, स्वतःला एक अंगठी घे. पण का? कारण मी म्हणतोय. शांतपणे अंगठी घे. माझ्याकडे खूप आहेत. माझी शपथ आहे तुला. मीनाने काहीच न बोलता पूजाला फोन दिला. मग ती स्वतःसाठी अंगठी बघू लागली. मीनाला दोन हृदयांनी जोडलेली अंगठी आवडली म्हणून ती विकत घेऊन घरी आली. तिला अमन दिसला नाही. तिची नजर त्याला पुन्हा पुन्हा शोधत होती, पण अमन तिथे नव्हता. तो सकाळी त्याच्या घरी निघून गेला होता. पूजाने मीनाला उदास पाहिले तेव्हा ती तिला म्हणाली, आईने त्याला घरी बोलवले होते.
तो उद्या सकाळी आई, बाबा आणि इतरांसोबत येईल. आता तू घरी जा आणि लवकर तयार हो आणि आपल्या संगीताची तयारीही कर. मीना घरी आली आणि अनिच्छेने तयार होऊ लागली. अमन कुठेच दिसत नव्हता, तरीही ती तयार होऊन तिथे पोहोचली. सगळे नाचत आनंद साजरा करत हो होते. मीनाही या सगळ्यात हरवून गेली. पूजाची धाकटी वहिनी रीना आणि मीनाने डान्स केला मोठ्या काकांसोबत. खूप सगळ्यांच्या नजरा फक्त मीनावर खिळल्या होत्या. इतक्या दिवसांनी सगळ्यांनी तिला खूप आनंदी पाहिलं होतं.